हा मग यशोदा माता म्हणे, अरे बाळा म्हणे आता खुडी नको करू म्हणे, ते झालं आता या गवळी त्रास केले म्हणे, खूप खुडी केल्या म्हणे, काय करू म्हणे मग आता तू उद्या काय कर म्हणे, शाळेत जायचं शाळेत. तेव्हा शाळा कोणती होती? उद्या जाई बा तू.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
गोपाळ रानात या, गोपाळ रानात या.
रानात या, तुम्ही रानात या.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
अरे मी गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
आणि मग हे सगळे गाय घेऊन रानात गेले, रानात. आणि मग तिथं एक डोह होता असा, तिथं कालिया सर्प राहत होता, खूप विषारी. तो असं वरून अशी हवा जरी फुंकली ना तरी ते असं विषानं माणसं जाम व्हायचे. आणि मग तिथं कृष्णाने काय केलं, निमित्त केलं चेंडू फळी खेळायचं बरं का. आणि मग खेळ मारला चेंडू फळीचा, निमित्त केलं, चेंडू जे मारला ना तो चेंडू जाऊन पडला कुठं, यमुना डोईमध्ये पडला. तिथं निमित्त केलं. आणि मग भगवंतांनी वरून उडी टाकली कळमा झाडावरून पुढे डोहात. आणि मग तो तिथं कालिया होता, त्या कालियाला आतमध्ये त्याचं युद्ध केलं पाण्यामध्ये. सगळे गोपाळ पाहायचे, गावचं बातमी गेली गोकुळात, हे सगळं माता आली, सगळे आले. पण बघा आपण किती स्वार्थी पाहते, म्हणजे कोणी कोण स्वार्थी आले, या झाड टाका जायचं लागलं पाय उठा की कुठे सर माता येते नुसती बाजूला आली, याने काय केलं, त्या काल्याला मारल्यामुळं ते रक्त असं लाल झालं, ते पाणी पाणी लाल झालं. आणि रांगी शोकरणी गवळणी गोपाळ सगळे. आणि असं करता करता भगवंत वर आले. आणि मग मग याला सगळे कृष्णाला कळायला लागले, काय बा काय बा, म्हणजे असं असं स्वार्थी त्याने पा आई असो कुणी असो कुणीच नाही, एकटा एकटा ऐका एकटाच ऐका. नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे
रे कोणी अंती जाशील एकल्या रे प्राण्या माझे माझे म्हणून बैल.
माझे माझे, आपलं कोणीच नाही बरं का, आपलं कोणीच नाही, एकटेच एकटेच. तसं भगवंताला कोणीच गेलं नाही आतून डोहात आतमध्ये, बरं बाहेरून आई सुद्धा बाहेरून बघायची बा, आतून कोणीच गेलं नाही. आणि मग तो खेळ संपला. आणि मग दुसरा खेळ मांडला पा, हमामा पोरा हमामा घुमरी वाले हमामा.
अबक दुबक तिबक बोल खेळून खेळ मांडू, अबक दुबक तिबक बोल खेळून खेळ मांडू. अबक दुबक तिबक बोल खेळून खेळ मांडू, अबक दुबक तिबक बोल खेळून खेळ मांडू.
मग त्यांनी खेळ मांडला कोणता, दिल्या पाट्या, चेंडू फळी. आताच्या नवीन मोबाईल मांडला का तसे तसं खेळ ते वेगळा खेळ होता त्यांचा, किल्ल्या पाट्या कबड्डी. आता खेळ तुम्ही पाहिला का, त्या कसा हात केला, कोण आलंय कोण गेलं तपास नाही महाराज, कोण पाहुणा आलाय काहीच नाही. शिवाजी महाराज नुसतं मोबाईल चालू आहे सगळं तो ते खेळ. आणि त्याच्यामुळे मग मणक्याचे आजार याचे आजार होत नव्हते आपल्याला, व्यायाम राहायचा ना महाराज. हा आता काय, हा आता काय नंतर का बसेलच ना महाराज, बाहेरच नाही. काम संपलं का झालं चाललं. त्यावेळेस कसं होतं, व्यायाम व्हायचा, तिला पाठे खेळायचे, होतं तू गाय वळायच्या, व्यायाम व्हायचा ना. माहिती आहे ना महाराज.
चालू कदम लागायचा. म्हणजे अनुभव सांगतो शिवाजी महाराज. आणि शेळ्या घेतल्या, शेळ्या शेळ्यामध्ये जातोय ना, दम लागत नाही, काही दुखत नाही, टाकाटक झालं महाराज काका. आणि मग म्हणून थोडाफार व्यायाम केला पाहिजे, थोडा मोबाईल कमी झाला पाहिजे. पाहता लई वाढले प्रमाण मोबाईलचं. आणि मग ते खेळ खेळ संपत आला. आणि मग आपण हा आपण अभंग घेतलाय गोकुळच्या सुखा, त्या अभंगाच्या पहिल्या चरणात.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
हा असं सुख त्या गोकुळामध्ये, गोपांना सुख, सगळं सुख. आणि एवढे इंद्राला पाहा ते इंद्र म्हणे आपलं पुढं चाललंय म्हणे, भगवंताने पुढं चाललं. मग काय केलं म्हणे, आपण यांना ना पाऊस पडून दगडासारखं झाला, हा वरून झाला ना पाऊस चालू, एवढ्या थेंबाडा एवढा दगडा दगडा पडायचा पाऊस. आता आता म्हणे येतं मरत्या का नाही. अहो याने काय केलं भगवंतानी, आता गोवर्धन डोंगर आहे ना, असा उचलला करगुळीवर, सगळे गाया गुरु सगळे त्या डोंगराखाली धरले महाराज. आणि हे काय म्हणायचे, आम्ही उचललं, याला गर्व झाला ना, हे मी केलं, हे नकोय. अहो भगवंताने ऐकलं ते ओळखलं यांच्या मनात, याला गर्व झाला म्हणे. त्याने थोडी करगोळी खाली केली, लागले ना दबाय, बाबा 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 बाबा. हो भगवान म्हणे लागलो दबायला, मग पुन्हा करगोळी वर केली, ते वाचवले. आज भगवंताने अनेक लीला केल्या पहा. त्या इंद्राने काय केलं, सगळं वर केलं चोरून. हा बरं का, इंद्राने गाया गोपाल सगळे नेले वर. भगवंताने दुसरं निर्माण केलं इथं, त्याला काही कमी आहे. द्वारका लगेच तयार केली, गाया गोपाल सगळे पाहायला आला इंद्र, हा येतच इथं म्हणजे काहीच नाही. माझ्या भगवंतानी भरपूर लीला केल्या. आणि आपण जे कीर्तन ठेवलं ना, हे म्हणजे फक्त निमित्त आहे बरं का, हे निमित्त आहे, कीर्तन म्हणून नाही आहे. आणि मी काय मोठा कीर्तनकार नाही, केली बरोबर देवजानी आणि हे फक्त आपलं काय आहे निमित्त का म्हणून की ज्यांनी अन्नदान केलं, त्यांनी पंक्ती दिल्या, त्यांनी नाश्ते दिले, ज्यांनी स्वयंपाक बनवला दिंडी करता, ज्यांनी पत्रावळी उचलल्या, कोणी भजन म्हणलं, कोणी पखवाज वाजवला, कोणी काय सगळी सेवा केली, यांचे जाहीर आभार मानतो. आणि हे कीर्तन आभार परत आहे पाहिजे कीर्तन. आणि ज्यांनी मदत केली, त्यांनी भिशी भरली त्यांना बी धन्यवाद. ज्यांनी भिशी भरली त्यांना कोटी कोटी धन्यवाद. हा बरं का, असं सहकार्य आपल्या गावाने करीत जावं. आनंद भरभरून सहकार्य केलं आपल्या गावाने. जे सुंदर माझं गाव आहे, ह्या नावाला कोणीही पट्टा लागून देत नाही दिंडीमध्ये. कसं तर पत्रवळी, चहाचे कप हे सगळे गोण्यामध्ये भरत होते. पहा हे सगळी चौबुकीत ना कोत्या असतील, आपा महाराज असतील, इकडे शाहूभाऊ असतील, बाळूमामा असतील, हा आपले टेलर भाऊ, लय सहकार्य केलं. पहा सगळं सहकार्य हे केलेले. आम्ही काही नाही, भजन खा गाणं खाना काहीच केलं नाही महाराज. हे सगळ्यांनी सेवा केली, त्याबद्दल मी सेवा करतो आभार मानतो. आमच्या महिला वर्ग भाकरी जात होत्या, त्यांना त्यांचे आभार. जे सुरुवातीपासून दिंडीमध्ये आले त्यांना आभार, जे आतमध्ये आले त्यांना बी आभार. जे तिथं आले ना त्यांना कोटी कोटी त्यांना आभार. आज सहकार्य भरपूर करीत जावा. आणि आता टाइम झालाय पहा, तर खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. आणि भगवंतानं काय केलं मग, असं वन भोजन करतो आपण, वन भोजन तसं सगळ्या शिदोऱ्या आणल्या, जमा केल्या, असे गोलकार बसवले आणि मग तिथं काला केला. काला हा काला कसा होतो, जीव शेवचा की एक दही लायाचा काला एक, दुसरा हरिभजनाचा काला एक, असे कालाचे बरेच प्रकार आहेत. हा काला कुठं कुठं केला, नामदेव महाराज वाळवंटात केला, भगवंताने गोकुळात केला. आणि आपण आज काला कुठं करतो, समाधी मंदिरमध्ये करतो मरसे महाराजांच्या. आणि मग आपण आता थोडं प्रेमाने भजन करू पांडुरंगाचं. विठोबा
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार
रखुमाई,
गोपाल कुमार
रखुमाई,
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार गोपाल कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
आणि मी काय कीर्तनकार नाही, कीर्तन केसरी नाही, मी आपल्यातील एक साधा वारकरी, कधी नाही बोलणार काय. आज पहिलं कीर्तन बरं का माझं, म्हणजे काल्याचं प्रसंगातलं जे असं नाही बरोबर ते माझ्या गुरु समजायचं, आणि जे चुकलं असेल ना ते माझ्या बुद्धीत दोष समजायचे. आणि तुम्ही जे मन लावून बसलात एकही क्यारा चुकला नाही महाराज, कमळा फुलासारखे बसले, म्हणून तुम्हाला धन्य धन्य कोटी कोटी प्रमाण करतो. आणि जे माझे तुम्ही दोन शब्द बोबडे ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. आणि आता काल्याचा अभंग घ्या, काल्याचा अभंग. आपण आता दही हंडी फोडण्याचा अभंग घेऊ. दही हंडी फोडण्याचा मान आपले वेदशास्त्र आपले किरण काका ठोंबरे यांच्याकडे राहील. दही हंडी.
हातोडी घे फक्त, हातोडी घे.
हा, या कार्यक्रमाकरता ज्यांनी आपल्या चालीस साथ दिली, विनय साथ दिली.
चला.
इंकी लाविले दुरी वरी होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी. मी मुख सरोनी गडे, मुख सरोनी गडे.
मुख
तुका म्हणे स्वतः
आ तुका म्हणे
हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा, बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुढ्या पताका तोरणे करती कथा गाती गाणे, बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. दोन म्हणा पाहिजे.
तुका म्हणे छंदे, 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 तुका म्हणे छंदे.
बालकृष्ण नंदा
बाळकृष्ण नंदा
नंदा घरी बालकृष्ण नंदा
घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी,
आनंद.
हा, या कीर्तनाने साथ दिली महाराज मला वाजवायला. योगेश महाराज गागरे मला वाजवायला बरं का. आणि टाळकरी महाराज मंडळी, कैला महाराज असतील, बाबासाहेब महाराज असतील, तुमचे महाराज असतील, महाराज असतील, तुमच्या ताई ताई विनेकरी अण्णा चैतन्य महाराज आणि पीठ वाजायला पण आज कोणी नाही. राजस्थान आहे पीठ वाजवायला अण्णा आणि हा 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 तू साई तिकडची दोन्ही. हा एवढे बा मला साथ दिली. हे जर नसतं ना महाराज, हा भोप्या काहीच करीत नाही, सगळी यांच्यावर चालू आहे. आणि एवढं विशेष विशेष म्हणजे आमचे काका त्या सगळं कामधंदा सोडून, धावपळ सोडून इथं आले आहेत बाजी. या बरं काका, एक एक बाई बाई होती, नाव ठेवतो का ना, काही ज्ञान नाही, काही नाव ठेवतो. ठीक आहे, नाव ठेवलं फजिती, नाव ठेवलं फजिती. आणि ती गेली बाजारला, बाजारला गेली, कोजाच्या बाजारला गेली आणि तिथं आलो पाऊस. नेमकं दिवस दिवस मला टाईम पाऊस आलो आणि ती हिंडती पळत, माई फजिती पाहिली का, माई फजिती पाहिली का. ती नाव ठेवलं कोणतं पोरीचं फजिती. माझं इथे आता फजिती तिचीच झाली, काय फजिती पाहिली. हो हिंडती पळत, माई फजिती पाहिली का, माई फजिती पाहिली. तशी माई काही फजिती पाहायला आलो तिथं. जाऊ द्या, जे माझ्या बुद्धीला पटलं ते सांगितलं, जे मला आठवलं सांगितलं. बा तुकाराम महाराज आणखी काही वेगळं सांगितलं असेल, म्हणजे मला तोडलं तेवढं सांगितलं. आणि आपण आता माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आरती करा आरती.
तरवारीच्या पदे येथे सापडले.
आता उठावे हात पुढे घ्या.
नाही नारायणा तुका म्हणे भोगलीला निवारीला
आता उठावे ते मना एक नाही नारायणा.
आम्ही जोडोनी आरती चक्रपाणी ओवाळती. बाळा मुरारी मुक्ता ओवाळती परमानंदा.
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
नामावळी केशवाची देखून राहिलो तटस्थ.
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
आयुने 28 देवरणी उभा, वामांगे रखुमाई जय दिव्य शोभा. पुंडलिका वेगे परब्रह्मा एका, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे तुरगा. जय देव. तुळसी माळा गळा कंठी कंठी, कासे पीतांबर कस्तुरी लाटी, देव सुंदर नित्य कंठी, सर्वांग मंगळ करू गाती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे तुरगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन चंद्रभागेमध्ये स्नान देखती, दर्शने रामा कृष्ण होय मुक्ती, केशवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे शिवरगा. जय देव.
जय देव जय देव जय बोध रामा, परमार्थे आरती सत्कार्य आरती परिपूर्ण कामा. जय देव. उत्तर काळी सीता श्रीलोका दोन्ही काम क्रोधाधिका राज्य पोतोनी देह रावण सोनी. जय देव जय देव जय बोध रामा, परमार्थे आरती सत्कार्य आरती परिपूर्ण कामा. जय देव. प्रथम सीता शुद्ध हनुमंत गेला, लंका दर्पणी अन्य मारिला, मारिला जम्मी आनंदाची गुढी घेऊन आला. जय देव जय देव जय बोध रामा, परमार्थे आरती सत्कार्य आरती परिपूर्ण कामा. जय देव. शक्ती सोडविली सीता, म्हणून जय झाले आई रघुनाथा, आनंद वैकुंठे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्य माता. जय देव देव निर्बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय. अनाथ करती अपार, आता भक्तिवान करती उद्धार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, रवी आहे आनंद थोर. जय देव जय देव निर्बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय. सहस्रासनी राजा रघुवीर, सोमवारी जय देव जय देव निर्बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मानव विठ्ठला माझा आरती ज्ञानराजा. अवतार पांडुरंगा, नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, म्हणून विठ्ठला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट बोले विश्व ब्रह्मांड केले राम जनार्दने, चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, म्हणून विठ्ठला माझा आरती ज्ञानराजा. हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय टाकावे आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण पाहिले तैसे तुकोबाचे,
अभंग रचिले आरती तुकाराम.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय टाकावे आम्हा आरती तुकारामा. हे सच्चिदानंद ब्रह्मा स्वतःशी आले म्हणून आले चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय टाकावे आम्हा आरती तुकारामा. हे काही लोकांगण वंदिन चरण, डोळ्यानं पाहिन बघून, प्रजे आनंदीन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. विठ्ठल रखुमाई विठोबा, रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा. सगळे खाली बसून घ्या जागेवर. मागणे ते तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा.
आरती केली का देवाला?
या संतास गिरवियेची मदत आणि तुझे काही न मागो देवा.
आरती देऊन इकडे घेऊन या ना ती आरती.
तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संताचिया. या संतास गिरवियेची मज देई, आणि तुझे काही न मागो देवा. देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम. हे बघा,
पहिलं या ठिकाणी पायी दिंडी सोहळ्याचा लेखाजोखा हरिभक्तीपरायण किरण महाराज देतील. त्यानंतर ग्रामस्थांनी या पायी दिंडी सोहळ्यासाठी भरभरून अशी मदत केलेली आहे, दान केलेलं आहे. त्या दात्यांचा, पंक्तीवाल्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. अशी काल्याची जी पंगत आहे ती पंगत आमचे हरिभक्तीपरायण.